तातारा न्यूज निर्भीड आणि निष्पक्ष बातमी देणारा एकमेव व्यासपीठ आपलं सगळ्याचं क्षमाव आहे की पत्रकार परिषदेला लागून आपण सगळ्यांना विनंती केली आणि मी माझं मत मांडण्यासाठी आपल्या सगळ्यांना थांबायला सांगितलं आज आपल्या सगळ्यांसोबत बोलताना मला मनापासूनचा आनंद होतो की गेल्या चौदा वर्षापासून अनेकदा आपण प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आणि त्यावेळी आपण खटामांच्या पाण्याचा जे कटापूरच्या पाण्याचा रणमुलीचा पाण्याचा टेंबूच्या पाण्याचा असा सगळ्याच विषय घेऊन आपण अनेकदा आपण बोलले आणि आनंद या गोष्टीचा आहे की ज्या जे कटापूर उपसा सिंचन योजनेला कैलासवासी लक्ष्मणराव इनामदार मोदी साहेबांच्या शब्दात वकील साहेबांचं नाव आपण दिलं ती योजना योजनेचा पहिला टप्पा आता पूर्णत्वाला गेलेला आहे आणि त्या पहिल्या टप्प्यातलं पाणी ज्या दिवशी प्रभू श्रीरामाचं मंदिरामध्ये पाचशे वीस वर्षांनी मूर्तीची प्रतिष्ठापना आदरणीय मुलींच्या हस्ते झाली त्याच दिवशी सीतामाईंच्या परस्पर्शानं पावन झालेल्या आमच्या सीतामाईंच्या नगरीतनं एक आख्यायिका सांगितली जाते की सीताबाईंचं वास्तव्य जेव्हा होतं एक कळशाला झाला आणि ते पाणी दोन बाजूला सांगलं आणि बाजूला दोन नद्यांची निर्मिती झाली एक बाणगंगा आणि एक मानगंगा ती मानगंगा नदी जेव्हापासून निर्मिती झाली तेव्हापासून पाऊस नसला की कोरडी असते त्या मानगंगेमध्ये पाणी सोडण्याची सुरुवात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीच्या प्रतिष्ठापनाच्या मुहूर्तावर झाली आणि आज ते पाणी मानगंगेमध्ये आलं आहे वर्धनगड गोंग्यातून कृष्णेचं पाणी येते वर्धनगड गोंगातून तलाव नेर तलावातनं शिरवली गोंग्यातनं अली धरणामध्ये ते पाणी आता आहे आणि त्या पाण्याचं पूजन आदरणीय या देशाचे पंतप्रधान मोदीजींच्या हस्ते व्हावं अशा पद्धतीची आमच्या सगळ्यांची भावना होती आणि खास करून मोदीजींची पण भावना होती की आदरणीय वकील साहेबांचं नाव ते वकील साहेबांना मोदीजी गुरुवारी मानत होते त्या लक्ष्मणराव विमानतळ साहेबांचं नाव त्या योजनेला असल्यामुळं त्यांची इच्छा यायची होती परंतु एकोणीस तारखेला आपण सगळ्यांनी बघितले की महाराष्ट्रातले सगळे दौरे रद्द झाले मुंबईचा कोस्टल रोडचा रद्द झाला शिवजन्मोत्सव सोहळाचा कार्यक्रमाला ते आ, नाव ते, ते तो रद्द झाला पुण्यातला कार्यक्रम विमानतळाचा तो रद्द झाला आणि साताराचाही कॅन्सल झाला आणि आपला मानचाही कॅन्सल झाला आणि त्या अनुषंगाने मी जेव्हा सगळी तयारी तर बघता तुम्ही सगळी तयारी झालेली आहे त्यावेळी मी आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ज्यांच्या प्रयत्नातून ज्यांच्या पाठिंब्यामुळेच ह्या योजना पुढे चाललेल्या आहेत त्यांचं काम पुढं जात असताना त्या पाण्याचं पूजन आदरणीय फडणवीस साहेबांच्या हस्ते व्हावं अशी विनंती केली ती विनंती त्यांनी मान्यही केली एकवीस तारखेला ते येणार होते पुन्हा आज नड्डासाहेबांचा दौरा कालपासून चालू झाल्यामुळे आजही चालतो आहे आणि त्यामुळं पंचवीस तारीख त्या पाणीपूजनाची आदरणीय फडणवीस साहेबांनी दिलेली आहे पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता या ऐतिहासिक क्षणास साक्षीदार होण्यासाठी खटाव मानसिंग जिल्ह्यातली दुष्काळी भागातली सगळी जनता त्या ठिकाणी येणार आहे त्याचवेळी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून सगळ्या जनतेलाही माझी विनंती आहे की आपण या सोयाचा साक्षीदार व्हावं आणि आपल्या सगळ्यांनाही माझी विनंती आहे की खटावमानचा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया जी वेगानं चालू आहे या पहिल्या टप्प्यातलं उरमोलीचं पाणी आज सत्त्याण्णव गावामध्ये गेलं आहे तारेचं पाणी पण शेवटच्या गावापर्यंत पोहोचले त्या प्रकल्पातल्या आणि दुसऱ्या बाजूला झे गटापूरची पहिल्या टप्प्यातलं काम आता पूर्णत्वाला जाते आहे तेच काम मध्यंतरी फडणवीस साहेब आले होते आणि धरणातलं पाणी लिफ्ट करून आपण बत्तीस गावाला येतो आहे तेही पाणी योजना वेगानं चालू आहे आणि त्याचंही काम अंतिम टप्प्यामध्ये आलं आहे साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये त्या बत्तीस गावांना पाणी पोचवण्याचं जे काम पूर्णत्वाला जाईल आणि त्याचंही पू पु, पूजन पाणीपूजन करण्याची वेळ येईल त्याचवेळी मला सांगायला अनेक आनंद होतो केकाबाजला झे गटापोशी योजना वेगाने पुढे चालली पाण्याचं पूजन होते त्याचवेळी खटावाच्या मातीतल्या मायनीच्या जवळजवळ वीस बावीस गावांना मान तालुक्यातल्या जवळजवळ वीस एकवीस गावांना कुठल्याच योजनेमध्ये त्या गावांचा समावेश नव्हता हो अशा बेचाळीस गावांसाठी नव्यानं पाणी उपलब्ध करून देऊन एक टेंबूचा सहावा टप्पा आपण नव्यानं मंजूर केला त्यालाही सुधारित प्रशासकीय मान्यता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकारनं दिली आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब साहेब तर सरकारचे मुख्यमंत्री आहात पाण्याचं फेरवाटप करून अडीच तीनशे पाणी मिळालं पण त्या त्याचा पुढचा टप्पा सुधारित प्रशासकीय मान्यताही झाली आणि सांगायला आनंद होतो ज्या दिवशी आदरणीय फडणवीस साहेब एका बाजूला जेहे गटापूरच्या पाण्याचं पूजन करतील त्याच दिवशी या योजनेचं टेंडर या योजनेचं टेंडर पब्लिश करण्याची सगळी प्रक्रिया कम्प्लीट होऊन ते टेंडर पब्लिश होईल आणि साधारण जुलै महिन्याच्या शेवटी किंवा ऑगस्टमध्ये ज्या पहिल्या आठवड्यात जे आमचे कायल पत्रकार मार्ग आहेत त्यांच्या गावाला पाणी देण्यासाठी जी योजना आम्ही तयार केलेली आहे त्या योजनेचं प्रत्यक्षात भूमिपूजन होईल म्हणजे जे आपल्या सगळ्यांची इच्छा अनेक दिवसापासूनची आहे की मोदीजींनी यावं मोदीजींनी लक्ष योजनेचं भूमिपूजन पाणीपूजन करावं कदाचित ते पाणी जे आहे आता अधिक लग्नात आपण ज्युक्त करून देतो त्या ते काम आणि ह्याचं भूमिपूजन हे किंवा हे कदाचित मोदीजींच्या हस्ते लिहिणं होणं असावं असं मला वाटतं त्यामुळे ते त्यावेळी होईल पण हा कार्यक्रम एकवीस तार पंचवीस तारखेला सकाळी अकरा वाजता होतोय मला माझ्या आयुष्यात याच्यापेक्षा वेगळा आनंदाचा क्षणच असू शकत जे मानच्या जनतेचं आहे आणि लक्षपूर्तीच्या दृष्टीनं दुष्काळ आठवण्याच्या दृष्टीनं दुसरं पाऊल दुसरं पाऊल आता पडलं आहे उरमरी संपली तारे संपलं आता जिहे कटाप पुढं चाललंय आणि शेवटच्या टप्प्यातले दोन योजना आहेत की वाढीव जे काटापूर टेंबू आणि औंढचे सोळा गाव हे जेव्हा कम्प्लीट आम्ही करू तेव्हा माझा मतदारसंघ पंच्याण्णव टक्के गावं ही पाण्याखाली येतील आणि त्या सगळ्या प्रक्रियेला पाचच वर्षाचा कालखंड लागेल याच्यापेक्षा जास्तीचा नाही त्यामुळे पिढ्यान पिढ्याचा प्रिणा दुष्काळ हटवण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये येते याचा मला आनंद आहे त्या पाणीपूजनाला या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री असताना ज्या माणसानं या योजनाला मोठा निधी दिला आणि काही सुप्रमाणे दिल्या आताही काही सुप्रमा दिलं की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब येत आहेत त्यांचं मी मनापासून आम्ही मानगटावासी स्वागत जिल्हावासी स्वागत करतोय आणि त्या सगळ्या सोहळ्याला आपण सगळ्यांनी यावं हो। अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना करतोय आणि आपल्या माध्यमातून त्या जिल्ह्याच्या जनतेला करतोय सभेमध्ये तुम्ही अशी केली की आपल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केरकसालच्या बोगद्यामध्ये दोन हजार चौदा साली आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं पाणी आलं उर्मोडीचं आणि त्याच्या अगोदर चार वर्ष जे पाणी उरमोडीचं आल्याशिवाय मी डोक्याला फेटा बांधणार नाही अशा पद्धतीचा संकल्प केला होता आणि त्या संकल्पाची पूर्ती दोन हजार चौदा साली केरकसालमध्ये आपण केली जेव्हा माण तालुक्यात उरमोडीचं पाणी आलं आणि ते त्याच सभेमध्ये जेव्हा माझं भाषण चालू होतं त्याच दिवशी मी संकल्प केला होता की जोपर्यंत कटापूरचं पाणी येणार नाही डोक्याला बांधलेला फेटा काढून ठेवला होता आणि जोपर्यंत कटापूरचं पाणी येणार नाही तोपर्यंत डोक्याला फेटा बांधणार नाही त्याला दहा वर्षाचा कालखंड झाला दहा वर्ष मी फेटा बांधला नाही आता बांधण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्या सभेमध्ये तसा योग येईल परंतु फेटा बांधून अजून Uh, मिरवण्याचा दिवस आले नाहीत असं माझं मत आहे उर्वरित जी गावं पाण्यापासून वंचित आहे त्या गावांसाठी पाणी उपलब्ध करून देण्याचा टप्पा आम्ही पूर्ण केला आहे जे गटाबद्दल सव्वा टी पाणी अडीच टी पाणी तेव्हा ते आता फक्त दोन योजनांची सुधारित प्रशासकीय मान्यता आणि त्याचं टेंडर करून काम करणं एवढं सगळी प्रक्रिया झाली तर तुमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं कायम दुष्काळी असणारा जो भाग आहे खटावमान तो दुष्काळी आणि पाच वर्षाचा संकल्प आहे आमचा वर्षात आपल्याला आम्हाला आम्ही आपल्याला आम्ही दुष्काळी भाग आमच्या भागाला म्हणून देणार नाही तेवढं काम आम्ही नक्की हातामध्ये घेतलं ते पूर्णत्वाला रामराजेंनी मागच्या दोन सभेमध्ये खासदार आणि तुमच्यावर सरकून अशी टीका केली काय केली हे शब्द इथं सांगण्यासारखी नाही तर काय तुमच्यामध्ये कारण तुमच्या सोबत आता भाजपासोबत ते असताना सुद्धा असेल ज्येष्ठ नेते आहेत रामराजेंचा आणि माझं मैत्रीचं संबंध तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्यामुळं याच्यावर असं काही मला बोला असं वाटत नाही पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आदरणीय राजेसाहेबांनी ज्या भाषेत बोलले आहेत ते राजेसाहेबांच्या उंची उंचीला शोभतो नाही शोभतो ते त्यांचा अभ्यास त्यांनी करायचे मला ते अनेक ते सांगतात की गोहे असे बोलतात गोहे तसे बोलतात गोहे हे करत नाही किंमत ठेवत नाही असं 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 असता अनेकदा परंतु शेवटी हे गिव्हॅन एक पॉलिसी असते किंमत द्यावी लागते तेव्हा किंमत मिळते तेव्हा त्यांनी ज्या पद्धतीनं त्यांची भूमिका मांडलेली आहे कदाचित मी तुमच्यासमोर भूमिका मांडण्यापेक्षा मी पंटलं जाऊन ती भूमिका माझी मांडेल अजिबात चिंता करू नका त्यांनी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की मी ह्याला खासदार होऊन देणार नाही मी त्याला आमदार होऊन देणार नाही त्याला हे करून देणार नाही मला कळत नाही मी पंधरा वर्ष त्यांनी नाही म्हणतानाही मी आमदार होतोय रणजित दादाना खासदार होऊ नये म्हणून त्यांनी प्रचंड प्रयत्न केल्यानंतर सुद्धा ते खासदार झालेले आहेत आणि जेव्हा आता खासदार झाले आमचे तेव्हा मला वाटते ते आमच्यासोबत नव्हते तेव्हा आता मी होऊन देणार नाही होणार नाही हे काय मला वाटतं तितकं सुयोग्य योग्य नाही पण शेवटी वरिष्ठ निर्णय घेतील त्या सगळ्या गोष्टीचा आघाडीसोबत कोण आमच्या युतीसोबत कोण कोण आहे त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील आणि त्यांना काम करायचं नाही करायचं तो येणारा काळ ठरवेल त्यामुळे मी सांगेन गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे घ्यावं लागतं मग नेतं द्यावं लागतं तेव्हा महाविकास आघाडी सुरू केलं आता जानकर साहेब माहितीच असताना सुद्धा त्यांनी माड्यातून कार्यधारी ठोकले आणि माळा घडवणार असं जाहीर आव्हान आता तुम्हाला वाटत नाही तुम्हाला जर खालदार व्हायची तुमची इच्छा आहे जानकर का जानकर साहेबांची खासदार व्हायची इच्छा असणं साहजिक आहे आता युतीचे लोक आहेत युतीमध्ये त्याचा बस्ती आमच्या युतीमधला एक घटक पक्ष आहे ते राष्ट्रीय नेते पण आहेत ते राष्ट्रीय लेवलचा विषय आहे राज्य लेवलचा विषय ते, ते बसून मार्ग काढतील आणि त्याचा मार्ग निघेल परवा एक कार्यक्रम का सोडला झाला त्यामध्ये दे प्रभाकर देशमुख अभय जगताप धैर्यशील मोहते पाटील त्यानंतर अनिल भाऊ देसाई असे बरीच मंडळी होती दाडकर साहेब तिथे होते हे यांची वजनमूर्त झाली म्हणायचं का हे आगामी निवडणुकीत काही संकेत आहेत मला काय कळत नाही एखाद्या लग्नातले सगळे नेते एकत्र आले म्हणजे काय असं वज्रमुखीस असा वज्रमुखी ज्या आहेत त्या राजकीय <laughs> वज्रमुखी नव्हत्या तिथं क्रिकेट खेळत होते क्रिकेटमध्ये वज्रमुट हो त्यामुळे त्यामध्ये राजकीय <laughs> वज्रमुट जेव्हा होईल तेव्हा आपण विचार करू आणि आपण सांगितलं तुम्हाला की भारतीय जनता पार्टी या निवडणुका लढण्यासाठी सक्षम आहे आपल्या सगळ्या सहकारी पक्षांना सोबत घेऊन भारतीय जनता पार्टी निवडणूक लढेल आणि जिंकेल आज देश मोदीजींच्या सोबत आहे राज्य आदर भारतीय जनता पक्षासोबत आहे आदरणीय फडणवीस साहेबांच्या सोबत आहे आम्ही ज्या युतीचं सरकार चालवतो आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे मला वाटत नाही की तुम्ही जे काय म्हणताय तुम्हाला जे अपेक्षित आहे तुम्ही पाण्यात देव घालून बसला दे असेल कुणी आणि तर तसं काही घडणार नाही माद्याचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच होणार आणि साताराचा खासदार हा भारतीय जनता पक्षाचाच होणार याच्यामध्ये कुठली शंका आपण मनामध्ये ठेवू नका त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते ताकदीनं पुढे जाऊन आपण मिठाचे खडे थोडे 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 कमी कर करावेत आता आणि सगळे आम्हाला मदत करावी सभेमध्ये जनता पक्षाचा काय माझा तेव्हा तुम्ही आता त्याला युती संघर्ष असा सोडून द्यायचं काही कारण नाही मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि हा मतदारसंघ आदरणीय उपमुख्य महाराजांनी भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर लढवलेला हो आहे त्यामुळे आमची आमची मागणी आहे की आमचा मतदारसंघ आम्हाला जायला पाहिजे ज्या विषय वेगळा काय विषय तर तुम्ही बिलकुल बिलकुल तो विषय कॉन्ट्रावर्शियल नाही कराडच्या सभेमध्ये तुमचे काही वक्तव्य असं चर्चेत आलं होतं की अतुल बाबांनाच खासदार व्हावं अशी मला तुम्हाला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे माझं जर संपूर्ण भाषण आपण ऐकलं असेल तर त्या भाषणामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे की अतुल बाबांनी खासदार व्हावं अशी आमची इच्छा होती बाबांनी नाही म्हणून सांगितलेलं आहे आणि खासदारकीचा उमेदवार निवडायचा अधिकार हा कुठल्याही परिस्थिती आमच्या इथल्या जिल्हास्तराच्या नेत्याला राज्यस्तराच्या नेत्याला कुणालाही ना नाही तो देशपात्रीचा <laughs> आमच्या कमिटीला तो अधिकार आहे तो कमिटी त्याचा निर्णय घेईल बाबांच्या दृष्टीनं तो विषय संपलेला आहे हे भाषण माझं ऑन द रेकॉर्ड आहे आपण बघितलं असेल किंवा ज्या माझ्या सरकारने बातम्या लावल्या त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की बाबांचा आता विषय संपलेला आहे हे त्यांच्याच टी वर दिसत होतं माझ्या बातम्यांचं वाक्यही तिथे दिसत होती कॉन्ट्रावर्सी निर्माण करायचं असेल तर मला वाटतं ते योग्य नाही आणि माझं क्लिअर म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीला ही जागा सुटली पाहिजे भारतीय जनता पक्षाच्या दुसऱ्या कुठल्याही नेत्यापेक्षा माझा सगळ्यात मजबूत दावा आहे मजबूत आग्रह आहे ही जागा भारतीय जनता पक्षालाच मिळाली पाहिजे भारतीय जनता पक्ष हा ही जागा लढवण्यासाठी सक्षम आहे आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला यूट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका